सोबत जितेंद्र आवड साहेब आहेत तुम्ही आज वॉकआउट केलं काय कारण आहे वर्कआउटचं असं की बोलूच देत नाही आता बीड सारखा गंभीर प्रश्न आहे तुम्हाला वाल्मिक कराडचं नाव काढायचं आहे का कोण कटल्यात ना त्याच्यावर तुम्ही वाल्मिक कराडवर फक्त खंडणीचा गुन्हा दाखल केला खंडणी मागताना त्यांनी फोन कोणाच्या फोनवर केला होता सोमनाथ गुले सोमनाथ गुले त्या संतोष देशमुखच्या खुनातला आरोपी आहे मग जर सगळ्याला हा खडणी हा कनेक्ट ना hmm. खडणी मागितली अशोक सोनवणेनी आतमध्ये नाही जाऊ दिलं म्हणून अशोक सोनवणेला मारला अशोक सोनवणेनी फोन संतोष देशमुखला केला संतोष देशमुख तिथे केला मग गुले आणि त्यांच्यामध्ये थोडी थोडी जी काय झाली असेल ती त्याच्यानंतर काही दिवसांनी तुम्ही त्या गुलेला भेला उतरला संतोष देशमुखला मर्डर करून टाकला मग अशी डॉट्स जॉईन केले की फायनल कुठे जातं स्टार्ट सोमनाथ गुले एंड सोमनाथ गुले आणि मधली कडी वाल्मिक कराड तुम्हाला काय वाटतं कराडांवर गुन्हा का दाखल होत नाही मग राजकीय हस्तक्षेप कोण करते सरकार वाल्मिक कराड खडा तो सरकारचे बडा तुम्ही थेट आरोप करताय की सरकारचे मंत्री वाचव आता चित्र तर तसंच आहे ना चित्र तसंच आहे मला आश्चर्य वाटतं ते मंत्री म्हणत आहेत त्यांनी एक मुलाखत मी आता ऐकली की काय खून फक्त बीड मध्ये होतात काय खंडणी फक्त मागितली जाते प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यामध्ये बलात्कार होत आहेत खून होत आहेत खंडणी मागितली जाते असं ते मंत्री म्हणतात धनंजय थेट आरोप करतायत वाल्मिकार वाचवण्याचं असं आहे मी आरोप नाही करत आहे मी म्हणतोय चौकशी करा ज्युडिशियल इन्क्वायरी धनंजय मुंडेंची सुद्धा सगळ्या ज्युडिशियल इन्क्वायरी करायची तर जज कोणाला बोलवेल मला पण सुद्धा बोलवेल उद्या तुम्ही कसं काय हे बोलले तर मला पुरावे घेऊन जावे लागतील ना म्हणून आम्ही ज्युडिशियल इन्क्वायरीची मागणी करतो ज्युडिशियल इन्क्वायरी झाली पाहिजे नाही तर काहीही बाहेर येणार नाही तुम्ही पंकजा एक भाषण पाठवतो तुम्ही लावा तुमच्या टीव्हीवर आणि त्यांच्या म्हणण्यात कळेल की त्याची ताकद काय काय म्हणतात त्या म्हणतात की माझ्या भावाचा ज्यांच्याशिवाय पत्ताही हलू शकत नाहीत आणि असे समोर वाल्मिक कराड उभे धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे दोघांचाही पाठिंबा असं त्यांना ते माहिती मला माहित नाही पंकजा मुंडे काय हे मला माहित नाही पण मला हे माहितीये की त्यांचं आणि त्यांचं किती सख्य आहे मंत्री महोदयांचं आणि वाल्मिक कराड्या महाराष्ट्राला माहिती झालं आता फोटो गृहमंत्री आ... म्हणतात की असं थेट आरोप लावण्यापेक्षा चौकशी झाल्याशिवाय कुणाला करा ना चौकशी जाहीर करा चौक करा ना एसआयटी मध्ये तुमच्याच आओ... बीडचा एसपी कोणाला करायचं हे वाल्मिक मुंडे ठरवतो कराड हा वाल्मिक कराड तर तुम्ही अजून कोणाची चौकशी करणार आणि कुठल्या एसपीची हिंमत आहे वाल्मिक कराडला काय प्रश्न विचारायची मला पोलिसांची हिंमतच नाही हिंमतच नाही हिंमत नाही हा तुम्ही तर संतोष देशमुखच्या खुनाचा गुन्हा घ्यायला साडेतीन तास लावलेत त्या साडेतीन तासामध्ये पन्नास फोन झाले त्याच्या भावाला त्या संतोष देशमुखच्या तुम्हाला गांभीर्यच नाही महाराष्ट्राला गांभीर्यच नाही त्या माणसाला मारताना मारत असताना त्याच्या सख्या भावाला पन्नास फोन आले एकीकडे मारतायत आणि दुसऱ्याकडे फोन करतायत पंधरा मिनिटात पाठवतो पंधरा मिनिटात पाठवतो आणि पोलीस तिथे हस्ती हसी मजाक मस्करी चालू होती आणि तिथे तू गेलेला होता ढगामध्ये तुम्ही उद्या परभणीला पण जाणार आहात ज्या पद्धतीचा सूर्यवंशी नावाच्या तरुणाचा मृत्यू झालाय कोठडीमध्ये काय तुमची भूमिका आहे राष्ट्रवादी काँग्रेसची भूमिका नाही राष्ट्रवादी काँग्रेसची भूमिका स्पष्ट आहे की तुम्ही जेलमध्ये पकडून धरून कोणालाही मारू शकत नाही अपघाती मृत्यू होता किंवा अकाली मृत्यू हा ते कमीत कमी म्हणजे पोस्टमॉर्टम रिपोर्ट तरी बदलून घ्या तिथे आलेलं आहे मल्टिपल इंजरीज आणि शॉक म्हणजे बेदम मारहाणीमुळे बसलेल्या धक्क्यामुळे त्याचा मृत्यू झाला आहे असं त्याचं म्हणणं आहे असं अर्थ आहे जी मला थोडं इंग्लिश समजत त्याच्यातनं असं दिसतंय तुमची काय मागणी काय त्याच्यात त्याच्यात पण तुम्ही इन्क्वायरी करा ज्युडिशियल एकोणीस पोलीस अधिकाऱ्यांवरती आरोप झालेत ह्याच्यातनं एक स्पष्ट होत आहे की म्हातारी मेल्याचं दुःख नाही काळ सुकवतोय एकीकडे राजकीय वरदस्तामुळे असतामुळे खुनी वाचतायत पळतायत म्हणजे तुम्ही त्या फोटोज बघा संतोष देशमुखला मारहाण केल्याचे तुमच्या लक्षात येईल की कसा बेदम मारलाय आणि काय भाल केले त्याचे आणि दुसरीकडे ते हे बघा सूर्यवंशी तर हे होते जितेंद्र आवड यांनी सांगितलं आहे की ज्युडिशियल एन्क्वायरी जी आहे ती ज्युडिशियल एन्क्वायरी झाल्याशिवाय यामध्ये कुठलेही तथ्य जे आहेत ते समोर येणार नाही कॅमेरामॅन सचिन सह अभिजित मुंबईत